सो आपण कुडाळमध्ये तर येऊन पोहोचलोय आणि आपण करेक्ट कुठे आहोत. सो हा kudal malvan road आहे आणि आपण आलो इकडे Krishnai coaching works, Shivgauri apartment. So आतमध्ये जाऊया. आमची गाडी ऑलरेडी आम्ही आणून सोडली कामासाठी.
माझं नाव Kiran kudalkar. आत्ता आपण आलोय गाडी कुशन करायला. चला तर मग. ही आता आपली सीट कव्हर आहेत. आता आपली ओमकारची गाडी होणार राणी.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर आज आपण आपल्या गाडीचं काम करणार आहोत आणि सकाळ सकाळचा टाईम आहे मस्त. तर पहिला तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो. सो जसं की बोललो, आम्ही गाडीचं काहीच काम केलं नव्हता, मागच्या वेळी पण बोललोय. सो आज आम्ही जरा गाडीचं काम करून घेणार आहोत आणि ओव्हरऑल तोच ब्लॉग होणार आहे. आणि तुम्हाला पण जर गाडीचं काय काम करून घ्यायचं असेल असा कुशन रिलेटेड तर तुम्हाला पण करायला मिळेल आणि आम्ही कुठे करणार आहोत, तुम्हाला कसं वाटतंय. सो आज असाच संपूर्ण ब्लॉग होणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता निघायचा टाईम झालेला आहे, टाईम झाला आहे करेक्ट पावणे बारा झालेले आहेत. <laughs> तसं बघायला गेलं तर दुपारच होत आली. सो let's go, निघूया चला. सो आपण कुडाळमध्ये तर येऊन पोहोचलोय आणि आपण करेक्ट कुठे आहोत. सो हा kudal malvan road आहे आणि आपण आलो इकडे Krishnai coaching works, Shivgauri apartment. So आतमध्ये जाऊया. आमची गाडी ऑलरेडी आम्ही आणून सोडली कामासाठी, जसं की तुम्हाला बोललो होतो मी. सो पप्पा आलेले, पप्पांनीच गाडी आणून सोडली. हे बघा पप्पा, या साईडला गाडी आहे. सो बघू शकताय Krishnai coaching works, Shivgauri Gauri apartments, Audumbar Nagar, Malvan road, Kudal, जिल्हा सिंधुदुर्ग. सो जाऊया आतमध्ये.
नमस्कार, माझं नाव Kiran kudalkar. आत्ता आपण आलोय गाडी कुशन करायला. चला तर मग. ही आता आपली सीट कव्हर आहेत. आता आपली ओमकारची गाडी होणार राणी.
तुम्हाला गाडीचं काम काय करायचं आहे ते तर कळलंच असेल. आम्ही सीटचा कुशन वगैरे करतोय. सो कुशन आम्ही कुठचा सिलेक्ट केला आहे ते पण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सो एकदम भरपूर व्हरायटी आहेत आणि तुम्हाला पण इकडे आल्याशिवाय कळणार नाही, तर तुम्ही इकडे या एकदा आणि अनुभव घ्या.
आणि आपल्या ऑटोसाठी लाडक्या ओमकारने सिलेक्ट केलाय मोरपंखी कलर.
बघू शकता एकदम अट्रॅक्टिव्ह आहे आणि एकदम मस्त वाटते. आणि बाकी तुम्हाला आता काम कशा प्रकारे करणार आहोत ते तर कळेलच.
आणा पण आलेला आहे आणि आतमध्ये काम चालू आहे. तुम्हाला थोडा थोडा करून दाखवतो, त्यांना डिस्टर्ब नाही करत. बरेच दिवस चाललेला आमचा ना ना गाडीचं काम करून घ्यायचा आणि काहीच केला नव्हता त्याच्यामुळे.
खूप दिवस.
आता कुठे कचरा वगैरे पडलाय भाड्याला वगैरे जातानाचा. आता सीट वगैरे सगळं खोललाय एकदम, गाडी आता हे झाली. आता थोड्या नंतर बघूया कशी दिसणार आहे गाडी आज आमची. एकदम एक्साइटमेंट एकदम नेक्स्ट लेवलला आहे. सो आपलं काम इथपर्यंत आलेलं आहे. सीटचं काम करतोय आणि इकडे प्लास्टिक यूज केलंय. तर प्लास्टिक कशासाठी?
हे प्लॅस्टिक आपण आपलं आवडतं रेजिन मारल्याच्या नंतर काय जर त्याला लागलं तर ते पाणी फोमपर्यंत पोचणे त्याच्यासाठी प्लॅस्टिक आहे.
सो बघू शकताय, काम तर करतोय पण एकदम जबाबदारीने काम करतोय आणि त्यांचं वैशिष्ट्य आहे मंडळी.
आता तो मोठं मोठं घ्या कशासाठी काय थांब, सीटला काय करू नको.
ऑलमोस्ट आपलं काम डन झालेलं आहे, थोडाफार राहिलं आहे, तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. आणि खूप फास्ट काम केलेलं आहे एकदम. सो आम्ही पडदे सुद्धा चेंज केले, ते पण आता तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि सगळी चॉईस आमची पण आहे आणि त्यांनी सजेस्ट केलंय तेच आम्ही चॉईस केलंय, एकदम मस्त. तर आता झालरचं काम करतोय तो, सध्या तरी देवारा नाही त्याच्यामुळे असा करून घेतलाय आणि दिसायला पण चांगलं वाटतंय. बघू शकताय, तुमच्या जरी गाडीला देवारा वगैरे नसेल किंवा लेट करायचं असेल, हे काढू पण येतं ना नंतर हव्या तेव्हा.
हो फर
त्याला फर बोलतात आणि किती मस्त दिसतोय बघा आतनं, एकदम जबरदस्त. प्रतीक्षा आपली संपलेली आहे आणि आता आपली गाडी पूर्णपणे रेडी झालेली आहे. सो संपूर्ण गाडी सरांनी रेडी केलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो काय काय करून घेतलंय आता प्रॉपर. सो बघू शकताय अशा प्रकारचा आहे आतमधला वर्क, एकदम प्रॉपर कलर बघा, एकदम जबरदस्त. त्याचप्रमाणे या साईडला बघा पडदे या कलरचे चूज केलेत, मोरपंखी कलर. पुढची पण सीट दाखवतो, बघू शकताय अगदी जबरदस्त. मोठी गोष्ट म्हणजे तुम्हाला कोल्हापूरला जायची आता काही गरज नाही, आपल्या कुडाळमध्ये अवेलेबल आहे. फक्त तुम्हाला यायचं आहे, भेट द्यायची आहे आणि स्पेशल गिफ्ट आहे त्यांच्याकडनं आपल्यासाठी. बघू शकताय खूप स्पेशल मेमरीज असणार आहेत माझ्यासाठी या. त्याचप्रमाणे या साईडला आणि इकडच्या साईडला झालर, आणि अगदी कमी वेळेत एकदम फास्ट. सो एकदा तरी नक्की या कृष्णाई कोचिंग वर्क्सला व्हिजिट द्या आणि तुमचा एक्सपिरियन्स कमेंट करून नक्की कळवा. टू व्हीलर फोर व्हीलरचं सुद्धा कुशनचं काम केलं जातं. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे सीट कवर्ससुद्धा अवेलेबल आहेत आणि अजून बरंच काम केलं जातं, तुम्हाला पुढे पुढे बघायला मिळेल. अजून एक स्पेशल गोष्ट तुमच्यासाठी येणार आहे आणि इकडे आता काम चालूच आहे आता टू व्हीलरचा. बघू शकता एकदम मस्त मस्त कलर्स आहेत.
आता जसं तुम्ही बघितलात तसं सगळ्या नवीन नवीन व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील आणि तुमची रिक्वायरमेंट कुठची असेल तेही सांगा, सगळ्या पूर्ण केली जातील.
तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला मिळणार आहे, जसा तुमची पसंती असेल तसा. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, यायचं आहे kudal malvan रोडवरती कृष्णाई कोचिंग वर्क्सला व्हिजिट द्यायची आहे आणि तुमचा एक्सपिरियन्स कमेंट करून नक्की कळवायचं आहे.
Coaching work. Thank you.
महत्त्वाचं म्हणजे गाडीचं काम तर झालेलं आहे आपल्या आणि बऱ्याच दिवसानंतर आपण रिक्षेवरती आहोत भाड्याला आणि गाडी घेऊन निघालोय. जरा घाय मारत होतो कारण भाडं होतं साडेचारचं, थोडासा लेट झालोय दहा मिनिटं, त्यांना बोललोय. तर चला let's go. आणि आज खूप एक्सायटेड कारण आईची रिॲक्शन कशी असणार आहे गाडी बघून त्यांना माहिती नाही, घरी गेल्यानंतर कळेल. सो आता जाऊया भाड्याला, भाडं सोडायचं आहे ओरोसला आमच्या इकडनं मुळदेवरनं आणि तिकडनं मग घरी यायचा. मग बघायची आईची रिॲक्शन, पप्पांनी पण बघितलेलं नाही काम झाल्यानंतर कशी दिसणार आहे गाडी. सो एक गिफ्ट दिलाय त्यांनी आणि एकदम मस्त वाटतात, बघू शकताय. पहिले बावले होते गाडीमध्ये आणि त्याच्यानंतर ते पडले, तेव्हापासून लावलेच नव्हते. सो आता ते एक भरून आलं आणि मस्त वाटतात एकदम भारी. आणि काम तर एक नंबरच केलंय त्यांनी आणि एकदम पटपट एकदम वेळेत एकदम मस्तच. सो जाऊया पटपट. ओरोसमध्ये तर पोहोचलो आणि वाटलेला सी एन जी भेटेल, पण सी एन जी दोन्हीकडे नाही, संपलाय. तर आता काय नाही, आता डायरेक्ट घरीच. आता कुडामध्ये भाड्याला वगैरे थांबत नाही. आता रात्री भाडं आहे करेक्ट साडेनऊ वाजता मत्स्यगंधा गाडीला. तर चला वे टू होम.
A few moments later.
भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर. तर आईच्या रिॲक्शन तर झालेले आहेत, आईने गाडी तर बघितली. तर आम्ही नव्हतो, मी जरा आनासोबत गेलो होतो आणि लांब गेलो होतो. आना खाई गेलो आम्ही आम्ही तळवड्याला गेलेलो आणि इकडे पिशव्या बघताय.
एवढे
तर आनाला खरेदी करायची होती, बरेच दिवस चाललेला त्याचा.
स्पेशल
आणि आम्ही गेलेलो यश गावडे यांच्या दुकानात. मस्त मस्त ऑफर चालू असतात तिकडे. मागच्या वेळी आम्ही एक रील पण बनवला आहे, तुम्हाला माहिती असेल, दोनशे रुपयाला शर्ट. आणि सो तिकडेच गेलो होतो. आणि आता क्रिकेटचा पण सीझन चालू आहे, क्रिकेट खेळायला जातो आता. तर त्याने काय काय घेतलं आहे तुम्हाला दाखवतो.
स्पेशल ट्रॅक
बघू शकताय ट्रॅक घेतलेले आहे आनाने. आणि किती आली या
अडीचशे.
बघू शकताय. आणि मस्त म्हणजे चांगल्यातली आहे ट्रॅक, तुम्ही बघू शकताय. बघा एकदम मस्त जाड पण आहे, बघू शकताय. ही अजून एक ट्रॅक
ही एक
आणि ही एक, तीन ट्रॅक पॅन्ट घेतले आहेत आनाने. आनाच्या वर्षाची खरेदी झाली आता.
एक फॉर्मल
हा आणि फॉर्मल पॅन्ट. सो ही आनाची खरेदी आहे आजची. आणि अजून टी शर्ट घेतलं असता
या
क्रिकेटसाठी.
ओमकार सर
सो मंडळी या आपल्यासाठी
स्पेशल
या आनंद दिलेला आम्हाला. अरे तुम्ही म्हणशात प्रमोशन आता, तर प्रमोशन नाही हा, प्रमोशन नाही हा.
बघा
हे बघा बघू शकताय एकदम मस्त. Thank you very much Anna. आणि अजून एक त्यांच्याकडे गेलो होतो आम्ही.
घे घेऊन टाक.
सो मागच्या वेळी आम्ही व्हिडिओ बनवलेला त्यांचा, तर त्यांनी आम्हाला काहीतरी गिफ्ट दिलेलं आहे त्यांच्याकडनं आपल्या फॅमिलीसाठी.
पन्नास पूर्ण झाल्याबद्दल.
बघू शकताय बघा आपल्यासाठी इकडे डेअरी मिल्क दिलेलं आहे सेलिब्रेशन, आणि इकडे केक दिला आहे. मागच्या वेळी आपला पन्नास केचा सेलिब्रेशन झाला, आम्ही नव्हतो त्यांच्यासोबत तिकडे.
तर चला खोलूया पिशवी का.
जो तळवडेमध्ये येईपर्यंत नशीब तो आहे आधी पहिली गोष्ट. बघू शकता हा बघा Omkar palove vlogs. Thank you very much Yash Gawade. आणि तळवडेमधून सुद्धा भरपूर प्रेम आहे आपल्यासाठी, भरपूर सपोर्ट आहे. तर तुमचा सपोर्ट नेहमी आमच्यासोबत असाच राहून दे. सो तुम्हाला आई दाखवतो, आईला आधी दाखवतो केक, आईला दाखवलेलं नाही. आई ही बघा आई. सो हा केक आणि ही आई
ह्या काय सोनेरी वरती.
सोनेरी हॅपी बर्थडेचा. सो आणि अजून एक मंडळी, काल एक कमेंट होती आईसाठी, की आई काल असली नाही तर मॅगीची टेस्ट बरी नसेल.
नाही, मॅगीची खिचडी झालेली, पण ती टेस्ट बरी होती.
हां,
पण झाला काय, माझं ह्या सगळ्या कालपासून दुखता इकडचं नाक, नाकाचा हाड आणि ह्या साईडचा, त्याच्यामुळे मी झोपल्या.
त्याच्यामुळे आई काल जास्त बोलाक नाही आणि मी घरात ब्लॉग पण जास्त काल करूक नाही आई बरा नसल्यामुळे.
डोके पण दुखता जास्ती.
नाही तर तुम्ही आई कायम हसतानाच ब- बघत असताना आणि आई हसतच असता कायम, फक्त जरा <laughs> काल या असल्यामुळे
का नाही, कालपासून जरा डोके बरा नाही आलं.
तुमका दिसतच असताना.
<laughs> ह्या काय
सो हे बघा, आईच्या सगळं स्वाधीन केलं. <laughs>
मागे यांच्यान दिले ना बांदिवडेकर काय बांदेकर काय बांदिवडेकर, मिलिंद बांदेकर.
हम्म, हो. येस. अशा प्रकारे गेलेला आहे आपला आजचा दिवस. आणि गाडीचं काम कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन करू शकता. आणि मस्त पहिली गोष्ट तर एकदम चांगल्या प्रकारे म्हणजे समजावून सांगितला काय काय आहे, व्हरायटी पटापट दाखवली आणि काम पण एकदम फास्ट केला. सो त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच जाऊन करू शकताय. आणि आपल्या जवळ आहे तर कोल्हापूरला जायचं वगैरे तुमचा खर्च वाचू शकतो, कारण तेवढाच प्रवासाला जर खर्च होत असेल तर तुम्ही प्रवासाचा खर्च इकडे हे करून तुम्ही करून घेऊ शकताय काम, कारण तुमचा वेळ वाचेल पहिली गोष्ट तर. आणि काम पण एकदम मस्त केला, तर एकदा तरी नक्की भेट द्या. आणि आता काय नाही, आता मस्त ब्लॉग एडिट करायला जातो. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.